नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी बघत आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे टमाटर, टमाटर बारीक कापून घेऊया, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा घेतलेला आहे. खूप सोपी आहे ही रेसिपी बनवण्याकरिता. इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळला स्वच्छ धुवून टाकूया. छान अशी स्वच्छ मसूर डाळ धुवून टाकलेली आहे. खूप चविष्ट लागतं खाण्याकरिता. कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आज आपण मसूर डाळ बनवत आहे. कुकरमध्ये तेल टाकूया. तेलाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल झालं की आपण यामध्ये जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी झाले की यामध्ये कांदा टाकूया. कांदा थोडाच झाला, हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. खूप चविष्ट बनलेली आहे मसूर डाळ आणि खाण्याकरिता पौष्टिक पण आहे. इथे मी एक विलायची टाकलेली आहे आणि दालचिनी, तेजपत्त्याचा पण वापर करू शकतो. इथे मी लसूण पेस्ट टाकलेला आहे. छान असं तेलामध्ये मिरची, कांदा, लसूण पेस्ट होऊ द्यायचं. लसूण, कांदा, मिरची झालेली आहे तेलामध्ये. आता आपण यामध्ये टमाटर टाकूया. सोपी आहे बनवायला. टमाटर बारीक कापून घेतलेला आहे. टमाटर टाकूया. टमाटर शिजण्याकरिता मीठ टाकूया. मीठ टाकल्याने टमाटर लवकर शिजत असतं. मीठ टाकलेलं आहे. हळद टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया.
मीठ टाकल्याने टमाटर छान असे तेलामध्ये शिजतात, लवकर शिजतात. धनी पावडर टाकत आहे. धनी पावडर टाकल्यानंतर मिक्स करूया. छान असे टमाटर शिजलेले आहे. यामध्ये आपण आता मसूर डाळ टाकूया. मसूर डाळ थोडीच तेलामध्ये होऊ द्यायची, तेल सुटतपर्यंत. खूप चविष्ट बनलेली होती. या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा. तेल सुटतपर्यंत थोडीच मसूर डाळ शिजू द्यायची. बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. ज्या वाटीने आपण मसूर डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने आपण पाणी घेऊया. एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे तर दोन वाटी पाणी घेऊया. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी इथे एक वाटी मसूर डाळ तर 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्यांना पातळ पाहिजे असेल त्यांनी पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये टाकूया गरम मसाला. गरम मसाला टाकल्याने छान चव येत असतं. गरम मसाला टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण कुकर लावूया आणि 2 सिटी होऊ द्यायची. छान असे 2 सिटी झालेली आहे, डाळ शिजलेली आहे.
खूप चविष्ट बनलेली होती आणि खाण्याकरिता पौष्टिक पण आहे. वरून आपण कोथिंबीर टाकूया. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, मी सांगितलेले आहे. 2 वाटीमध्ये याप्रमाणे घट्ट बनलेली आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.